हॅलो, नमस्कार. मी जान्हवी, तुमचं माझ्या डेली रुटीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. दिवसभराच्या धावपळीतून स्वतःसाठी वेळ काढणं पण खूप महत्त्वाचं असतं, म्हणून मी रोज सकाळी वॉकिंगला जाते. वॉकिंगवरून आल्यानंतर जो काही आपल्याला घाम सुटतो ती असते आपली वॉकिंगला गेल्याची पोचपावती. मी घरी आल्यानंतर ध्रुवचे पप्पा निघाले होते स्विमिंगला. तो झोपला होता. मग म्हटलं चला आता साफसफाई वगैरे करून घेऊ. साफसफाई केली, मस्त फ्रेश वगैरे झाले आणि घेतली देवपूजा करायला. आज मला देवघराची पूर्णपणे डीप क्लिनिंग करायची होती. देवघराची मस्त डीप क्लिनिंग केली आणि देवपूजा केली. तेवढ्यात माझा ध्रुव उठला. ध्रुव उठला उठला मस्त खेळायला लागला. गाडी वगैरे मस्त खेळला. ही गाडी त्याला आमच्या खालच्या बाबांनी दिली आहे, जी की खूप छान आहे. तो थकला होता, मग मी त्याला पेरू वगैरे कापून दिले, जे त्याने एन्जॉय करत करत खाल्ले. मग मी घेतला स्वयंपाक करायला. ध्रुवच्या पप्पांचं असतं वर्क फ्रॉम होम, म्हणून दुपारचं जेवण आम्ही सोबतच करतो. म्हटलं आता स्वयंपाकात काय करू, तर मग घेतली मी चवळी करायला. चवळी कुकरला लावली आणि दुसऱ्या साईडला फोडणीची तयारी केली. स्वयंपाक करत असताना ध्रुवचं असतं असतं, तू जे करते ना ते मला पण बघू दे, तू काय करते, मला पण स्वयंपाक शिकायचा आहे. त्याचं असतं असतं म्हणून तो पण माझ्याजवळ लुडबुड करतो. मग नंतर मी चपात्या वगैरे करून घेतल्या आणि आज दुपारच्या जेवणामध्ये होतं मस्त चवळीची भाजी, कढी आणि चपाती, जे की ध्रुवच्या पप्पाला आणि ध्रुवला खूप आवडले. ध्रुव पण आता तेच खातो जे आम्ही खातो. म्हणजे मी भाजी वगैरे जास्त स्पायसी नाही बनवत, साधं बनवतो, जेणेकरून तो पण ते खातो. त्यानंतर मग भांडे वगैरे घासून घेतली. भांडे घासताना पण त्याची लुडबुड सुरूच होती. त्याचं असं होतं की तू एकटी काय कामं करते, चल मी तुला मदत करतो. आणि तो पण मला भांडे वगैरे धुऊ लागत होता. त्याच्यानंतर कपडे वगैरे पण धुवून घेतले. प्रत्येक कामामध्ये तो राहतोच माझ्याजवळ. लोकांना असं वाटतं की सिटीमध्ये काय काम असतं स्त्रियांना, पण तसं नसतं. एकटी बाईला बाळ पण सांभाळणं, घराची कामं पण करणं सोपं नसतं ते. तर मग त्याला आता त्याच्यानंतर त्याची आंघोळ वगैरे करून घेतली आणि त्याला मस्त फ्रेश वगैरे करून घेतलं, जेणेकरून तो मस्त खेळेल वगैरे. त्याच्यानंतर कपडे वगैरे पिळून टाकून दिले आणि लादी वगैरे पुसून घेतली. लादी वगैरे पुसताना पण त्याचं असं असतं, हे करू ते करू, हे करू ते करू, पण चालतं आहे. त्याच्यानंतर त्याला झोपी घातलं आणि मी घेतला माझा अभ्यास वगैरे करायला. मी MBA करते तसो, त्यामुळे मी दुपारी थोडा अभ्यास वगैरे केला आणि त्याचबरोबर माझे यूट्यूबचे काही व्हिडिओ होते जे ड्राफ्टिंगमध्ये होते, ते पण मला एडिट करायचे होते, ते पण मस्त एडिट करून घेतले आणि मी मस्त कॉफी घेतला. मी सकाळी चहा घेते पण संध्याकाळी कॉफी घेते. मला कॉफी केल्याशिवाय जमतच नाही. संध्याकाळी जेवणामध्ये आज दाग चुकला, जे ध्रुवच्या पप्पाला ध्रुवला खूप आवडतात. त्याच्यानंतर ते गेले संध्याकाळी थोडं फिरायला. असा संपला आमचा दिवस. Thank you.